तर मित्रांनो, ओम साईराम. मी तुमचा लाडका वैभव कदम घेऊन आलो एक चमत्कारी, एक आनंददायी न्यूज. ती म्हणजे अशी की साईबाबांनी दिले सर्व भक्तांना दर्शन. तर हो मित्रांनो, खरं ऐकताय तुम्ही. काल रात्री घडला साईबाबांचा चमत्कार साक्षात, तेही साकोरीमध्ये. साकोरी हे गाव फक्त शिर्डीपासून 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जसं की मागच्या ब्लॉगमध्ये मी कल्पवृक्षाची तुम्हाला माहिती दिली होती. हो, हे तेच कल्पवृक्ष आहे जिथे मी मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला होता. तर या कल्पवृक्षाची माहिती देऊन एक हप्ताही अजून पूर्ण नाही झाला आणि आज एक हप्त्यानंतर साईबाबांनी ह्याच कल्पवृक्षासमोर पुन्हा एकदा एक चमत्कार केला. तो म्हणजे सर्व साईभक्तांना आपले दर्शन दिले. हो मित्रांनो, ही अंधारामध्ये जी तुम्हाला सावली दिसत आहे, ही सावली दुसरी काही नसून साक्षात बाबांचं प्रतिबिंब आहे. बाबांचा हा चमत्कार अवघ्या एक तासातच संपूर्ण राहता शहराला समजला आणि तसेच संपूर्ण राहता तालुक्यातले लोक म्हणजेच सर्व साई भक्त इथे बाबांचा चमत्कार बघण्यासाठी गर्दी करू लागले आणि सर्व साई भक्तांनी साईबाबांच्या दर्शनाचा लाभ घेतला. कल्पवृक्षाच्या कुठल्याही बाजूने बघितले तरी साईबाबांची प्रतिमा साक्षात दिसत होती. आणि आजच्या चमत्कारानंतर बाबांनी साबित करून दाखवले की बाबा अजूनही आपल्यामध्ये आहे. बोला ओम साईराम.